शेतकऱ्यावर हल्ला करणाऱ्या दीपक पोकळे नामक गुंडाला त्वरित अटक न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा संगमनेर तालुक्यातल्या मिरपूर लोहारे ग्रामस्थांनी निषेध सभेतून दिला. संगमनेर तालुक्यातील मिरपूर येथील शेतकरी अनिल गणपत आहेर यांच्यावर गावातीलच दीपक पोकळे या सराईत गुन्हेगारानं धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला करून फरार झाला. ही घटना घडून 7 ते 8 दिवस उलटून गेले तरी संगमनेर तालुका पोलीस त्यास अटक करू शकले नाहीत. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी गावात मोर्चा काढत संताप व्यक्त केला. 2 दिवसात दीपक पोकळेला अटक झाली नाही तर सर्व वंजारी समाज एकत्र येऊन संगमनेरात रास्ता रोको आंदोलन करतील असा इशारा वंजारी समाज बांधवांनी दिलाय. तालुक्यातल्या मिरपूर येथील शेतकरी अनिल गणपत आहेर वय वर्ष 47 यांच्यावर 12 सप्टेंबर रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास लोहारे गावातील कांचनताई थोरात दूध डेअरीमध्ये दूध घालून दुचाकीवरून घरी जात असताना रेकॉर्डवर असणारा सराईत गुन्हेगार दीपक पोकळे तेथे आला आणि त्यानं धारदार शस्त्रानं आहेर यांच्यावर प्राणघातक हल्ला करून गंभीररित्या जखमी केलं होतं आणि त्यानंतर तो फरार झाला. जखमी अवस्थेमध्ये आहेर यांना तातडीनं औषधोपचारासाठी संगमनेर येथील जठार हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसात अनिल आहेर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र घटनेचा मुख्य गुन्हेगार दीपक पोकळे हा फरार होऊन 7 दिवस उलटून गेले तरी अद्याप पोलीस त्यास पकडू शकले नाहीत. त्यामुळे मिरपूर लोहारे तसेच परिसरातील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झाले होते. 2 दिवसात पोकळेला अटक केली नाही तर ग्रामस्थ एकत्र येऊन संगमनेरात रास्ता रोको आंदोलन करतील आणि त्यावेळी होणाऱ्या परिणामास पोलीस प्रशासन जबाबदार राहील असा गर्भित इशारा नाशिक राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अध्यक्ष सुरेश आव्हाड, विश्वास मुर्तडक, शांताराम करपे, सूर्यभान गोरे यांनी दिलाय.
दीपक पोकळे हा खूप भयानक गुंड आहे आणि तो पूर्ण इथं 200 लोक होते, त्या एवढ्या 200 लोकांसमोर तो असं म्हटला की मी एकेकाला एकेकाच्या घरामध्ये घुसून तुमच्या आया बहिणी बाहेर काढीन. त्या आरोपीला पटकन लवकरात लवकर काहीतरी त्याच्या शिक्षा मिळाली पाहिजे अशी आम्ही विनंती करतो. आणि आमच्या म्हणजे आमच्या भाऊजींवर जो अत्याचार झालेला आहे त्याचा काहीतरी तुम्ही निर्णय लावा अशी कळकळीची विनंती आमची.
आहे. आज जे माझ्या पती बरोबर झाले ते इतर कोणाही बरोबर होऊ नये याचा मी पहिल्यांदा निषेध करते. आणि आज जे काही आमच्या कुटुंबावर प्रसंग आलेला आहे त्यावर तुम्ही काहीतरी निर्णय घ्यावे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हा सराईत गुन्हेगारी तर चौकामध्ये येऊन सामान्य जनतेवर अन्याय करतो, अत्याचार करतो, खंडणी गोळा करतो. त्याचबरोबर सर्व सर्व लोकांदेखता धमक्या देतो की तुम्ही जर माझं नाव घेतलं, माझ्या विरोधात जर फिर्याद दिली तर मी या तुमच्या आया बहिणींवर सुद्धा बलात्कार करायला मागे पुढे पाहणार नाही, यांना रस्त्याने शाळेत सुद्धा जाऊ देणार नाही, अशा पद्धतीच्या धमक्या हा आरोपी देतो. आणि या आरोपीला काही राजकारणी पाठीशी घालतात. त्याच्यामुळे या प्रकरणाची लवकरात लवकर चौकशी होऊन या आरोपींना अटक झाली पाहिजे आणि या आरोपींवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
दरम्यान संगमनेर तालुका पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. कुणाला त्याच्याविषयी काही माहिती मिळाल्यास आम्हाला सांगा. ग्रामस्थांनी तपासात प्रशासनाला सहकार्य करावं. आम्हाला सहकार्य करा, त्याला 100% अटक करणारच असं पोलीस उपनिरीक्षक सोलोमन सातपुते यांनी सांगितलंय.
स्टेशनच्या वतीने आमचे PI साहेब बाहेर असल्या कारणाने त्यांचं प्रतिनिधित्व करत आहे. गेल्या 8 दिवसापूर्वी जो काही प्रकार झाला त्याच्या विरोधामध्ये जो आरोपी होता त्याच्या विरोधात आपण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि गेल्या 8 दिवसापासून त्याचा आपण कसोशीने शोध घेत आहोत. मी स्वतः PI साहेब व इतर आमचा स्टाफ तसेच इतर अधिकारी तुमच्या गावात मिरपूर आणि लोहारे या गावातले जे काही आमचे जे काही माहितीतले लोक आहेत त्यांची मदत घेऊन आम्ही काय शोध घेत आहोत त्या लोकांना ती माहिती आहे आणि हा तपासाचा भाग असल्या कारणाने सर्व गोष्टी काही उघडपणे सांगता येत नाही. व्यासपीठावरती जेवढे जमलेले मान्यवर आहेत प्रत्येकाने आपले आपले विचार मांडलेले आहेत. विचार मांडणे आणि प्रत्यक्षात काम करणं याच्यामध्ये थोडा फरक आहे. जे नवीन 2023 पासून जे नवीन सेक्शन अप्लाय झालेलं आहे, पूर्वी जे भारतीय होतं आता त्याच्यामध्ये BNS section म्हणून आलेला आहे, त्याच्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आज सुद्धा आमचे सिनियर PI साहेब प्लस 2 टीम ह्या बाहेर गेलेल्या आहेत आरोपीच्या शोधात. आणि जो आरोपी आरोप करतो ज्याच्यावर आरोप असतात आणि सिरियस ऑफेन्स आहे तो काही साधा नाही आणि तो काय असं बसून राहणार नाही, तो नेहमी आडीच घडत चालणार असतो आणि ते आडीच घडत सुद्धा पोलिसांना पार करून त्याच्यापर्यंत पोहोचावं लागतं. त्याचे फोन्स, इतर जे टेक्निकल गोष्टी आहेत, इतर ज्या गोष्टी आहेत त्याचा सगळा अभ्यास करून तुम्हाला ही शाश्वती देतो की या नजीकच्या काळात 100% त्याला अटक होणार आहे. माझी तुम्हाला एकच नम्रपणाची विनंती आहे की आज तुम्ही जो काही एकोपा दाखवलेला आहे तोच प्रशासनाला तुम्ही दाखवा आणि आम्हाला सुद्धा तपासात सहकार्य करावं. तपासात सहकार्य म्हणजे कसं का बाबा त्याच्या संदर्भात यापूर्वी या गुन्ह्याशी रिलेटेड जर कोणी काय असतील तर त्यांनी समोर यावं, त्यांचे स्टेटमेंट द्यावे, काही सफर झाले असतील, इतर डॉक्युमेंटरी एव्हिडन्स असतील ते स्वतःहून पुढे द्यावे, आम्ही ते त्या नोंदवून घ्यायला तयार आहोत. आणि जेवढी सिरियस कारवाई होणार, आणि तुम्हाला एक माहितीसाठी सांगतो का आमचे जे PI साहेब आहेत हे आता जस्ट बदलून आलेले आहेत. ती व्यक्तिमत्व असं आहे का त्यांनी CID करून आलेले आहेत ते गेल्या 2 ते 3 वर्षापासून आणि खूप खोल तपास करणारे अधिकारी आहेत आणि स्वतः ते तपास करत आहेत. त्याच्यामुळं याच्यापूर्वी त्यांनी जे काही आरोपींनी गुन्हे केलेले आहेत आणि तो कसा बाहेर आला हा त्या संबंधित आयोगाचा आणि त्या कोर्टाचा प्रश्न होता, परंतु या गुन्ह्यामध्ये त्याला एका सिंहाशी सामना करावा लागणार आहे आणि आमचे जे साहेब आहेत मला नाही वाटत त्याला सोडतील.
तर माझी तुम्हाला हीच नम्रतेची विनंती आहे का गुन्हा ऑलरेडी दाखल झालेला आहे, गुन्ह्याचा तपास सुरू आहे. नुसतं आरोपी शोधणं हे तर नाही, परंतु जे काही कोलॅबरेटेड एव्हिडन्स असतात तपासाशी रिलेटेड, ते सुद्धा आमचं पूर्ण सुरू असतो. आणि राहिली गोष्ट, भारतीय संविधानाने प्रत्येक आरोपीला, प्रत्येक फिर्यादी असो, प्रत्येकाला कायद्याने अधिकार दिलेला आहे. तो त्याचे काही कुठे कोर्टात जाणे, इतर जाणे, पण त्याच्यातून सुद्धा ऑर्डर आपल्या फेवरमध्ये करून घेणे हे आपलं वैयक्तिक जबाबदारी असते आणि ती आमची साहेब स्वतः खूप चांगल्या पद्धतीने करणार आहे. त्यामुळे तुम्ही थोडेसे पॅनिक न होता शांतपणे राहून प्रशासनाला जर तुम्ही सहकार्य केलं आणि आज जशी एकोपी दाखवली की आमच्या बाजूने दाखवा, आमच्यावर आरोप करून उपयोग नाही, तर आमच्या सोबत राहा, तपास एकत्रित करा, आम्हाला मदत करा, जेणेकरून आपल्याला आणखी स्ट्रॉंगपणे त्याच्यामध्ये पुरावे गोळा करून ती कोर्टाला सादर करता येतील आणि त्याला आपल्याला पनिशमेंट देता येईल. एवढं बोलून मी दोन बोलतो.
दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पोकळेच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यामध्ये खून, खुनी हल्ले, दरोडे, खंडणी, मारहाण, लुटमार, अपहरण अशा विविध प्रकारचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळत आहे. एका अपहरणाच्या गुन्ह्यात तर दीपक पोकळे या गुंडावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली असून या गुन्ह्यात सध्या तो जामिनावर बाहेर आहे. त्यामुळे पोलीस अधीक्षकांनी त्याचा जामीन रद्द करून तात्काळ अटक करावी, अन्यथा आणखी गंभीर गुन्हे घडण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. एस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.